जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. आठ ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एकोणसाठ, कार्तिक शुद्ध तृतीय शके पंधराशे एक्क्याऐंशी, संवत्सर विकारी वार शनिवार. सईबाई साहेब यांच्या निधनाचे दुःख स्वराज्यासाठी बाजूला सारून शिवाजी महाराज चावडी परिसराची पाहणी करून प्रतापगडी दाखल. खान वळवळ करत होता, त्याला अटकाव करणे गरजेचे होते. त्यामुळे मनी ठाम निश्चय करून राजे स्वदुःख बाजूला सारून अफजल मोहिमेसाठी प्रतापगडी दाखल. आठ ऑक्टोबर इसवी सन सोळाशे अडुसष्ट महाराज व आदिलशाही यांचा तह. विजापूरच्या आदिलशहाने महाराजांबरोबर पुन्हा नव्याने तह केला. दिनांक सोळा सप्टेंबर इसवी सन सोळाशे अडुसष्ट आदिलशहाने सोलापूर किल्ला व त्याखालील एकशे ऐंशी लक्ष होनांचा मुलूख मोगलांना देऊन त्यांच्याशी तह केला. लवकरच विजापूरकरांनी महाराजांशीही पुन्हा नव्याने तह केला. पश्चिम किनाऱ्याची सुभेदारी महाराजांना प्राप्त झाली. मोबदल्यात त्यांनी सहा लक्ष रुपये खंडणी आदिलशहास द्यावी असे ठरले. इसवी सन सोळाशे एकोणसाठ पासून सततच्या स्वाऱ्या, युद्ध, शाहिस्तेखानाची स्वराज्यातील लूट, आग्रा भेट, आग्र्यातून सुटका या सगळ्यांचा प्रजेला प्रचंड त्रास झाला होता. अशातच पुन्हा मोहीम काढण्यापेक्षा जनतेमध्ये स्वराज्यासाठी स्थैर्य आवश्यक होते, ज्यामुळे महाराजांनी प्रशासकीय कामांना गती देण्यात येणार होती. थोडी स्थिरता जाणून शांततेचा काळ घालवणे आवश्यक होते. त्यामुळे महाराजांनी आदिलशाहीने नवा तह केला. आठ ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एकोणऐंशी केकविंग खांदेरीला पोहोचला. मुंबईकरांना आता पक्की खबर मिळाली की दौलत खान मोठे आरमार सुमारे वीस गुराब घेऊन खांदेरीच्या दिशेत येत आहे. तेव्हा युद्धासाठी सज्ज असे मोठे आरमार आता अनुभवी कॅप्टन रिचर्ड केकविंग याच्या नेतृत्वाखाली खांदेरीच्या नाकाबंदीकरिता पाठवण्याचा निर्णय मुंबईकरांनी घेतला. या नाविक सैन्यामध्ये रिव्हेंज ही एक फ्रिगेट तर होतीच, शिवाय दोन कुराब, यातील एकीचं नाव डोह होतं, तीन शिबाडे, दोन मचवे होते. या सर्व ताफ्यावर सुमारे दोनशे अधिक सैनिक तसेच इतर नावाडी लोक होते. इंग्रजांना वाटत होते की हे आरमार पुरेसे आहे, तरी त्यांनी कॅप्टन केवीला आदेश दिले की दौलतखानाशी थेट झुंज करू नये, अगोदर त्याला बेट इंग्रजांचे आहे हे पटवावे व त्याने न ऐकल्यास शक्तीचा प्रयोग करावा. आदेशानुसार सज्ज तोफा घेऊन आठ ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एकोणऐंशी रोजी केकविन नाकेबंदीवर पोहोचला. दहा तारखेला त्याला खबर मिळाली की दौलत खान खांदेरीच्या दिशेने येत आहे.
आठ ऑक्टोबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी अश्विन वैद्य त्रेविशी शेके सोळाशे पाच रुद्रधोरी संवत्सर वार सोमवार. चौलच्या वेड्या दिवशी इंग्रजांचे पत्र. या एका पत्रातून मुंबईकर इंग्रज लिहितात की चौलला खंबीर वेढा पडला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्याने जवळील एका टेकडीचा ताबा घेतला असून त्यावर मराठे मोठ्या तोफा चढवून चौलवर जबरदस्त मारा करणार आहेत. सर्वांचा असा समज आहे की तोफांचा मारा सुरू झाल्यावर किल्ला पाच दिवसांपेक्षा जास्त लढवला जाणार नाही. चौलची अवस्था अतिशय वाईट झाली असून या चौलच्या वेढ्यात पोर्तुगीज हतबल झाले. आठ ऑक्टोबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी शहाजादा अकबरच्या हालचालींवर पाळत ठेवण्यासाठी सिद्धी जाणार असल्याची इंग्रजांची नोंद. अफाट सैन्यबळाने छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात अनेक आघाड्यांवर लढूनही सततच्या अपयशाने इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी पावसाळ्यापूर्वी औरंगजेब बादशाहची उत्ती हताश झाली होती. दक्षिणेच्या झाडात त्याने आपल्या मुलांना व सरदारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात लढताना आलेल्या अपयशाबद्दल अनेक दूषणे दिली होती. पण त्यांच्यापेक्षाही वाढ वाईट परिस्थिती औरंगजेबाची झाली होती आणि ती वेळ त्याच्यावर एका पंचवीस सव्वीस वर्षीय राजाने आणली होती. त्यामुळे चिडखोर आणि संशयी बनला होता. पोर्तुगीज मुलखावर छत्रपती संभाजीराजेंनी शहाजादा अकबरला सोबत घेऊन स्वारी केली होती. औरंगजेबला हे समजताच त्याने सिद्धीला डिचोलीला जाऊन अकबरावर पाळत ठेवण्यास सांगितले होते. या संबंधित इंग्रजांची नोंद. अकबराच्या हालचालीवर पाळत ठेवण्यास सिद्धी दहा दिवसात गोव्याकडे जाणार आहे. वर्कनाट गव्हर्नर कडून विकत घेतलेल्या जहाजावर अकबर धान्य सामग्री भरत आहे अशी बातमी आहे. आठ ऑक्टोबर इसवी सन अठराशे चार फत्तेपुराहून कूच करून यशवंतराव मथुरेस गेले. तिथे इंग्रजांचा सरंजाम होता. तो निघून परत आग्रास आला व मथुरेस पोचल्यावर महाराज दिनांक आठ ऑक्टोबर अठराशे चार दिल्लीच्या तटबंदीखाली आले. यावेळी दिल्लीचा नामधारी बादशाह इंग्रजांचा अंकित होता. बादशाहच्या नावाचे बळ आपल्याला सत्तेत जोडणे हा हेतू होता. आपण बादशाहचे सेवक अशा अर्थाचा नवा शिक्का यशवंतरावांनी पाडला व उपयोगात आणला. तो बादशाह संबंधीचा लोकतार आपल्याकडे वळावा या हेतूचा होता. दिल्लीत इंग्रजांची फौज थोडी असल्याने दिल्ली काबीज करून बादशाह ताब्यात घेता आला असल्यास इंग्रजांवर कडी होईल अशी महाराजांना आशा वाटत होती. परंतु दिल्लीचा पाडाव करावयास यशवंतरावांना पुरेशी सवड मिळाली नाही. दिल्लीवर यशवंतरावांनी बरेच लहान मोठे हल्ले करून पाहिले. दिनांक चौदा ऑक्टोबरला सर्व फौजेनिशी मोठा हल्ला चढवला. हे सारे हल्ले वाया गेले आणि नवे हल्ले करावे तर इंग्रजी सेनापती लांब लांब मजला मारून दिल्ली नजीक आल्याची खबर यशवंतरावांच्या कानी आली. त्यांनी दिल्लीचा नाद सोडला. ते यमुना ओलांडून दुआम घुसले.